मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल म्हणजे नऊ तारखेला, नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिन, या दिवशी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावणकुळे यांचा बुलढाणा जिल्हा दौरा होता. अर्थात या दौऱ्यामध्ये मुख्य संबंधित मंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन काही शासकीय यंत्रणांची माहिती घेतली, आढावा घेतला आणि त्यानंतर एक चांगली जवळपास अर्धा पाऊण तासाची पत्रकार परिषदसुद्धा घेतली. आणि या पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत आपल्या खात्याच्या योजना अगदी मनमोकळेपणाने बावनकुळेंनी मांडल्या आणि त्याला सविस्तर प्रसिद्धीसुद्धा माध्यमांनी चांगली दिलेली आहे. मंडळी, काही लोकांचा अनुभव, अभ्यास किंवा काही व्यक्तिमत्व असे असतात की ज्यांचा आपल्या खात्यावर, आपल्या मन आपल्याला जे खातं आहे, पद आहे, त्या पदावर त्यांची चांगली कमांड असते, माहिती असते. बावनकुळेंच्या बाबतीत सुद्धा तसंच म्हणावं लागेल, कारण भारतीय जनता पक्षाच्या पक्ष संघटनेमध्ये असणारं एक मोठं पद आणि त्याच्यातून आज राज्याच्या महसूल मंत्र्याची आलेली जबाबदारी, त्यामुळे संपूर्ण जाण आणि भान बावनकुळेंना आहे हे कालच्या त्या पत्रकार परिषदेमधील त्यांच्या संपूर्ण वक्तव्यावरून दिसून येते. राज्यामध्ये सर्वाधिक सर्वाधिक भ्रष्टाचार जर कोण्या यंत्रणेमध्ये असेल तर तो महसूल यंत्रणेमध्ये आहे असा आरोप अनेक तपासणी अहवालातून समोर आलेला आहे. अनेक निर जे काही निर्देश पाहिले गेले किंवा जो काही सर्वे झाला त्यामध्ये महसूल खातं हे एक नंबरचं भ्रष्ट गणल्या गेलेलं आहे आणि एवढ्या या भ्रष्ट खात्याचा पदभार मागील काही महिन्यापासून चंद्रशेखर बावणकुळे यांच्याकडे राहिला आहे. त्यामुळे एवढ्या ह्या भ्रष्ट खात्यातला हा भ्रष्टाचार साप निपटवत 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 आपलं खातं राज्यामध्ये एक नंबरचं अव्वल कसं होईल हा प्रयत्न चंद्रशेखर बावनकुळेंचा त्या कालच्या संपूर्ण संभाषणातून दिसतोय. कोणतं बटन दाबलं म्हणजे पंखा लागतो, कोणतं बटन दाबलं म्हणजे लाईट लागतो, हे ज्यांना माहीत असते ना मंडळी, ते बरोबर बटणं दाबतात आणि बरोबर आपला लाईट किंवा प्रकाश पाळतात.
राज्यामध्ये सर्वाधिक भ्रष्ट आणि बरबटलेलं खातं म्हणून महसूल खात्याची जी वल्गना होते आहे त्यामध्ये सर्वाधिक गौण खनिज तस्करी आणि रेती तस्करी हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. आणि यावरच काही प्रश्न पत्रकारांनी विचारले आणि त्याला साजेसे उत्तरं त्यांनी दिले. आणि एक महत्त्वाची बाब काल बावनकुळेंनी लक्षात आणून दिली आणि तसा सज्जड दम अगदी समोरासमोर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा दिला. जिल्ह्यामध्ये घाटाखाली आणि घाटावर रेती तस्करांचे आका आणि रेती तस्कर प्रचंड मोठ्या प्रमाणात माजले आहेत, वाढले आहेत. गेल्या काही वर्षामध्ये शेकडो निरपराध व्यक्तींना या रेती तस्करांनी अक्षरशः चिरडलेला आहे, त्यांच्या वाहनांना चिरडलेला आहे, अधिकाऱ्यांना चिरडलेला आहे, तहसीलदारांना चिरडलेला आहे. त्यामुळे उन्मत्त झालेली यंत्रणा कुणामुळे उन्मत्त झाली, त्याला कारण काय आहे, त्याचा मागोवा बावनकुळेंनी चांगला घेतला. तहसीलदारांनी आपापल्या तहसील तहसीलमधली रेती तस्करी थांबवावी यासाठी म्हणून जे काही पथकं तयार करायचे आणि त्या पथकांवर मागोवा ठेवणारी रेती तस्करांची टोळी, त्यामध्ये रेती तस्कर रात्री बेरात्री त्यांच्यावर करणारे प्राणघातक हल्ले आणि त्याला पोलिसाचं नसलेलं बळ, त्यामध्ये पोलीस वेगळा ताण मारतात, महसूल यंत्रणा वेगळा ताण मारते, याला कारणीभूत जर कोणी असेल तर त्याला जे बावनकुळेंना सर्व समजून आलं. आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी समोरासमोर पत्रकारांच्या बैठकीमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक या दोन्ही अधिकाऱ्यांना एक प्रकारे सज्जड दम दिलेला आहे की यापुढे ज्या जिल्ह्यात रेती तस्करी जास्त होताना दिसेल, आढळेल किंवा रेती तस्करीतून जो महसूल दरमहा गौण खनिजाचा गोळा व्हायला पाहिजे तो जर त्या प्रमाणात होत नसेल तर त्याला जिल्हा अधिकारी जबाबदार राहतील आणि त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल असा सज्जड इशारा किंवा दम त्या ठिकाणी दिलेला आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांना सहकार्य करायला पाहिजे आणि ते जर सहकार्य करत नसतील तर जिल्हा पोलीस अधीक्षकांवर सुद्धा कारवाईचा बळगा उगारला जाईल हे सुद्धा सांगायला एक प्रकारे बावनकुळेंनी तिथं कमी केलं नाही. त्यामुळे एकूण या दोन अधिकाऱ्यांवर जेव्हा आता खऱ्या अर्थानं जबाबदाऱ्या जर आल्या तर निश्चितच खालची सर्वची सर्व यंत्रणा एकदम सुतासारखी सरळ झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, बावनकुळेंनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारी अधिकाऱ्यांची किंवा आपल्या महसूल अधिकाऱ्यामध्ये किती भ्रष्ट अधिकारी आहेत हे सुद्धा सांगायला मागं पुढे पाहिलं नाही.
जिल्ह्यामध्ये रेती तस्करी होत असेल तर त्याला जबाबदार जिल्हाधिकारीच आहेत आणि खालून तस्करी होत असताना ती कशी होते त्याला जबाबदार कोण आहेत किंवा ही कोणाच्या आशीर्वादानं होते, अधिकारी लोकप्रतिनिधी हे किती त्याला जबाबदार आहेत हेही त्यांना एक प्रकार त्यातून सांगायचं होतं, ते ते सांगून टाकलं. त्यामुळे अशा परिस्थितीत आता रेती तस्करांच्या बाबतीत तर चांगला निर्णय त्यांनी घेतला आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना त्यांनी आदेश दिले की जे जे रेती तस्कर तुमची ऐकत नसतील, मनमानी करत असतील तर त्यांच्यावर एम पी डी ए सारखे फटाफट गुन्हे दाखल करा आणि त्यांना जेलमध्ये पाठवा. त्यामुळे अशा वेळेस आता जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना या ठिकाणी डोळ्यात तेल घालून काम करण्याची गरज आहे. खरं म्हणजे मी त्या दिवशी मला नवल वाटलं नऊ तारखेला काल की आमच्याकडची रेती तस्करी दिवसभर बंद होती. माहिती घेतली असं असं समजलं की महसूल मंत्रीच बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत आणि महसूल मंत्री बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत, पत्रकार परिषद घेतील, पण त्या अगोदरच रेती तस्करीच बंद झाली. म्हणजे एवढा धाक, खऱ्या अर्थानं असा धाक असला पाहिजे मंत्र्यांचा, असा वचक असला पाहिजे मंत्र्यांचा. नाही तर काही दिवसापूर्वी एक मोठा मंत्री जिल्ह्यात येऊन जातो आणि त्याच दिवशी पोलीस आणि पोलीस खात्याची अब्रू चव्हाट्यावर येते, दुसऱ्या दिवशी ते पोलीस मग निलंबित होतात. म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्र्यापेक्षाही धाक हा महसूल मंत्र्याचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिसून आलेला आहे. त्यामुळे अशा वेळेस आता खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यातली रेती तस्करी, रेती चोरी हिला आळा घालण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक हे दोघं अधिकारी, दोन्ही अधिकारी आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना आता सुतासारखं सरळ करतील आणि जर अशा पद्धतीचे काही प्रकार जर दिसले तर आपलीही खैर नाही याची जाण आणि भान जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना सुद्धा आलेला आहे. खरं म्हणजे सर्वाधिक रेती तस्करीचा जिल्हा म्हणून बुलढाणा जिल्ह्याची गणना होते. आता यापुढे रेती तस्करीचे किंवा रेती गौण खनिजाचे किंवा घाटा घाट विक विक्रीचे नियम निकष हे सुद्धा त्यांनी आगामी काळामध्ये आपण कसे कसे नियोजन करणार आहोत हे सुद्धा सांगितलं. तरी एकंदरीत काय जी रेती तस्करी सध्या माजलेली होती ती या निमित्तानं थांबेल असं वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.